नागपूरमधील गिट्टीखदान पोलीस स्टेशन हद्दीतील सुरेंद्रगड रोड परिसरात एक धक्कादायक चोरीची घटना घडली आहे. डॉक्टर सुरेंद्र कुमार सोनोने आणि त्यांचे कुटुंबीय नातेवाईकांच्या घरी संभाजीनगरला गेले होते. त्याचवेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात धडक दिली आणि या चोरीत महागडे टीव्ही, नगदी आणि घरासमोरील दुचाकी देखील चोरीला गेली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस आता आरोपींचा शोध घेत आहे.
नागपूरच्या गिट्टीखदान पोलीस स्टेशन हद्दीतील सुरेंद्रगड रोड परिसरातील डॉक्टर सुरेंद्र कुमार सोनोने आणि त्यांच्या कुटुंबाने नातेवाईकांच्या घरी संभाजीनगरला भेट देण्यासाठी गेले होते. त्या काळात घरात तीन अज्ञात चोरट्यांनी प्रवेश केला. त्यांनी घरातील महागडे इलेक्ट्रॉनिक सामान, विशेषतः टीव्ही तसेच नगदी चोरली. तसेच चोरट्यांनी घरासमोर उभी असलेली दुचाकी देखील चोरी केली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. नागपूर पोलिसांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याची सूचना दिली आहे.